नमस्कार. आज श्रावण वद्य तृतीया, वराह अवतार. एकनाथांचा हा अभंग. रसातळा जाता अवनी घेतले वराह रूप चक्रपाणी, तोची महाराज पुंडलिकासाठी कर ठेवूनी कटी उभा विटे. हिरण्याक्ष वधुनी सुखी केले देव, एका जनार्दनी त्याचे पायी ठाव. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला साधूंच्या संरक्षणासाठी आणि दुष्टांच्या संहारासाठी मी युगानुयुगात जन्म घेतो असं म्हटलं आहे. त्यावेळेला ज्या वेळेला धर्माला ग्लानी येते, म्हणजे धर्माचा ऱ्हास होतो, अधर्माचे वर्चस्व पराकोटीला जाते, त्यावेळेला मी अवतीर्ण होतो आणि धर्माची पुनर्स्थापना करतो. धर्माची तत्त्वे वेदांमध्ये सांगण्यात आली आहेत. वेदांमध्ये सांगण्यात आलेल्या नियमांचे उल्लंघन करण्यासाठीच अधार्मिक बनून शंखासुराने वेदांनाच पळवून नेले. त्यावेळेला धर्म खऱ्या अर्थाने संकटात पडला. भगवंतांनी मत्स्याचा अवतार घेऊन शंखासुराला ठार मारले आणि धर्माची पुनर्स्थापना केली. आपल्या अनन्य भक्तांचे सांत्वन केले. आसुरी लोक भक्तांचा छळ व्हावा म्हणून नवीन नवीन क्लुप्त्या योजून त्यांना त्रास देत होते. हिरण्याक्षक हा असा दुष्ट दैत्य खूप मातला होता. त्याने देवलोकांवरही स्वारी करून देवलोक तर जिंकलाच, पण मृत्यूलोकही जिंकला आणि त्याने अवनीला उचलून रसातळाला नेऊन ठेवली. पृथ्वीवरचे हे संकट फारच मोठे होते. त्या संकटातून पृथ्वीला वाचवण्यासाठी एका विशाल आणि हिंस्त्र वराहाच्या रूपात अवतरित झाले. हिरण्याक्ष हा असुर अतिशय शूर आणि क्रूर होता. त्याच्याशी युद्ध करून त्याने हरण करून पाताळात नेऊन दडवलेली पृथ्वी त्याच्या तावडीतून सोडवली. ज्या प्रचंड सुळ्यांनी त्या वराहावताराने हिरण्याक्षकाचे पोट फाडून त्याला ठार मारले, त्याच सुळ्यावर उचलून त्याने पृथ्वीला पाताळातून वर अलगद आणले. वराहरूप चक्रपाणी विष्णूने त्या पृथ्वीला तेथून शेषनागाच्या मस्तकी नेऊन ठेवले. पृथ्वीची स्थापना शेषाच्या मस्तकावर झाल्यावर तिला सुरक्षितता आली. विष्णूचा हा वराह अवतार कल्पांच्या आरंभी झाला. तेच महाराज पुंडलिकांसाठी पंढरीत येऊन कर कटावर ठेवून विटेवर येऊन उभे राहिले आहेत. कल्पाच्या आरंभीच हे महाराज आता अठ्ठावीस युगे लोटली तरी उभेच आहेत. नाथ महाराज म्हणतात, हिरण्याक्षक दैत्याला ठार मारून सर्व पृथ्वीला सुखी केले. अशा देवाच्या या समचरणावर जनार्दन स्वामीचे शिष्य एकनाथ लक्ष ठेवून आहेत. एकनाथ महाराजांनी सुखी केले देव म्हटले आहे, ते ऋषी मुनी धर्मशील पुरुषांना उद्देशून म्हटले आहे. कारण परित्राणाय साधूनाम हीच त्या विठ्ठलाची शपथ आहे.
पृथ्वी उत्पन्न होण्यापूर्वी प्रजापती वायूचे रूप धारण करून अंतरिक्षात फिरत राहिला. त्यावेळेला त्याला दिसले की पृथ्वी समुद्राच्या पाण्यात बुडली आहे. हे पाहून प्रजापतीने वराह रूप घेऊन समुद्रात प्रवेश केला आणि पाण्यात बुडलेल्या पृथ्वीला वर काढले. मग त्यानंतर प्रजापतीने सृष्टीची निर्मिती केली असा प्राचीन ब्राह्मण ग्रंथात उल्लेख आहे. या वराह अवताराचे मूळ वेदात सापडते, पण पुराणांनी त्याचा अधिक प्रचार केला. वराह पुराण या नावाचाही एक पुराण ग्रंथ आहे. वैदिक वाङ्मयात पहिल्या तीन अवतारात प्रजापती अवतार घेतो व मत्स्य, कूर्म आणि वराह ही प्रजापतीचीच रूपं आहेत असं म्हटलं जातं. पुढे पुराण काळात विष्णू भक्तांच्या प्रभावाने प्रजापतीऐवजी विष्णू आला. सर्व भारतात वराह अवताराच्या मूर्ती भरपूर असून वराह कुठे चतुष्पाद, कुठे द्विपाद, कुठे चतुर्मुख, चतुर्नेत्र असं पाहायला मिळतात. तशी वर्णनं पण पुराणात आहेत. मत्स्य, कूर्म आणि वराह हे अवतार दिव्य आहेत. तसेच ते सर्व मानवजातीच्या उत्पत्तीच्या पूर्वीचे मानले जातात. हे तीनही अवतार अंशावतारावर मानले जातात. अंशावतार म्हणजे जे आपल्याला स्पष्ट दिसतात ते मत्स्य रूपात, कूर्म रूपात आणि वराह रूपात, म्हणून त्यांना अंशावतार असं म्हटलं जातं. रामदास स्वामी म्हणतात, जनारक्षणा कारणे नीच योनी, अनाथासी आधार हा चक्रपाणी. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.